कुख्यात गुंड निलेश घायवळ ह्याला पुणे पोलिसांनी पुन्हा दणका दिला आहे. पुणे नगर रस्त्यावरून निलेश घायवळ आणि त्याच्या साथीदाराचा ताफा चालला होता आणि याच दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर मंगळवार नऊ एप्रिल रोजी सकाळी गुंड निलेश घायवळ त्याच्या साथीदारांसह खराडी परिसरातून जात होता. यावेळी घायवळ सोबत जवळपास पंधरा साथीदार होते. हे सर्वजण तीन आलिशान गाड्यांमधून निघाले होते. यावेळी वाहतूक पोलीस जड वाहनांवर कारवाई करीत होते. पोलिसांनी काही गाड्या थांबवलेल्या होत्या आणि त्यांच्यावर दंडात्मक कारवाईची प्रक्रिया सुरू होती. यावेळी त्या ठिकाणाहून काळ्या काचा लावलेल्या तीन गाड्या जात असताना पोलिसांच्या निदर्शनास आल्या. निदर्शनास आल्या असता ह्या गाड्या बाजूला घेण्यास सांगण्यात आले. या गाड्या थांबवल्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद गोकुळे आणि त्यांच्या पथकाने त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू केली. यावेळी सुरुवातीला त्याने पोलिसांची हुज्जत घालण्याचा प्रयत्न केला. घायवळ आणि त्यांच्या साथीदारांनी त्यांना घाई असून लवकर जायचे असल्याचे सांगितले, परंतु पोलिसांनी कोणत्याही दबावाला बाली न पडता त्यांच्यावर दंडात्मक कारवाई केली. फॅन्सी नंबर प्लेट लावणे आणि काळ्या काचा बसवणे ह्या प्रकरणी तब्बल सहा हजार रुपयांचा दंड निलेश घायवळकडून वसूल करण्यात आला आहे.